काहीतरी एकदम टेस्टी, जबरदस्त आणि हॉटेलसारखं काही खावंसं वाटतंय तर मग आज आपण हे पनीर रोल येथे बनवणार आहोत. एकदम मस्त असे टेस्टी पनीर रोल येथे बनवायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेलं आहे एक भांडं, त्यामध्ये घ्यायचं आहे गव्हाचा आणि मैदा 1 कप दोन्ही मिळून घेतलेला आहे बघा मी येथे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मळून गोळा करून घ्यायचा आहे बघा त्याचा. थोडंसं गव्हाचं पीठ आणि मैदा दोन्हीही मिक्स घेतलेला आहे मी 1 कप. एकदम जबरदस्त असा मऊ त्याचा गोळा आपल्या इथे तयार झालेला आहे बघा, परफेक्ट असा आलेला आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे लाल तिखट, गरम मसाला, जिरे पूड आणि धनेपूड, गार्लिक पेस्ट घालायची आहे, दही घालायचं आहे. आणि आता आपण जे पनीर घेतलेले आहे ते पनीर येथे मी घेतलेले आहे, ते घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं मिक्स झालेला आहे मसाला. 10 मिनटं आपण हे असंच ठेवलेलं होतं बघा. आता इथे कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये घालायचं आहे तेल. आपण जे पनीरचं मिश्रण केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे. खूप सगळं मिठामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे बघा. पाणी त्याचं एकदम आटून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आटतही आलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो मस्त असं स्लाइसेस कांद्याचा करून घेतलेले आहेत आपण. टोमॅटो मिक्स करून घ्यायचा आहे मस्तपैकी. एखादा 2 मिनिटभर फक्त परतवून घ्यायचं आहे बघा हे. आता घालायचं आहे सोया सॉस आणि रेड चिली सॉस, थोडंसं चवीनुसार घालायचं आहे फक्त. पुन्हा एकदा आपण त्याला थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आधी आपण त्याला मीठ घातलेलं होतं. अगदी किंचित घालायचं आहे. छान असं मस्त परतून झालेलं आहे बघा. आता येथे मी जे पीठ भिजवायला ठेवलेलं होतं तेही छान भिजलेलं आहे. आता एक छोटासा गोळा त्याचा येथे घ्यायचा आहे बघा आणि मस्त असं ते मळू त्याची एक चपाती लाटून घेतलेली आहे बघा. आणि अशा प्रकारे करून पुन्हा एकदा त्याची चपाती लाटून घ्यायची आहे छोटीशी. अशी प्रकारे त्याला आकार दिल्यास त्याला छान असे लेयर्स पडतात बघा. मस्त येथे मी एक त्याची पुन्हा चपाती लाटून घेतलेली आहे. येथे ठेवलेला आहे एक तवा, त्यावरती आता आपण येथे ती चपाती भाजून घ्यायची आहे मस्त. छान अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे बघा. मस्त तेल घालायचं आहे थोडंसं.
सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मस्त दोन्ही बाजूनी आपण आता ही शेकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण इथे ती चपाती घेऊन त्यावरती येथे मी ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. एकदम जबरदस्त असा टेस्टी लागतो बघा ग्रीन चिली सॉस. त्यावर आपण जे पनीर बनवलेलं होतं ते घालायचं आहे छान. त्यावरती घालायचं आहे थोडासा कच्चा कांदा चिरलेला, टोमॅटो, थोडंसं मेयोनीज घालायचं आहे मस्त. आणि अशा प्रकारे आता त्याचा छान असा रोल बनवून घ्यायचा आहे. एकदम कमी वेळात बनलेला आहे बघा, एकदम जबरदस्त असा हा पनीर रोल लागतो, खूप टेस्टी लागतो. अगदी कमी वेळात बनवू शकता आणि बनवा. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.